अकोल्यात हॉटेल हेरिटेजमध्ये सुरू असलेल्या लग्न समारंभात वधूपक्षाच्या महिलांची पर्स चोरीला गेली असून तब्बल 5 लाखांचा ऐवज लंपास झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत हा मुद्देमाल मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातून जप्त केला आहे. लग्न समारंभ म्हणजे आनंदाचा क्षण, पण अकोल्यातील हॉटेल हेरिटेज येथे लग्नाच्या वरातीतच चोरट्यांनी डाव साधत 5 लाखांचा ऐवज चोरून नेला. बुलढाण्याच्या मलकापूर येथील राहुल खेडकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ही घटना 11 जून रोजी सायंकाळी घडली. वधूच्या आई प्रतिभा सुरंगे यांनी स्टेजवर जाताना आपली पर्स नवरदेवाच्या मागे ठेवली. काही वेळात परत आल्यानंतर ती पर्स गायब झाली. चौकशी दरम्यान एक लहान मुलीने ही पर्स एका तरुणाने उचलून नेल्याचे सांगितले. पर्समध्ये 50 ग्राम सोन्याची पोत व एक सोन्याची जय, मोबाईल, गाडीची चावी आणि रोख रक्कम होती. पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक शंकर शेळके यांनी तपास हाती घेतला. गुन्ह्याचा तांत्रिक तपास व गुप्त माहितीच्या आधारे हा गुन्हा मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील कडिया सांसी गावातील करण पप्पू सिसोदिया व मानव नोजल सिसोदिया या दोघांनी केल्याचे निष्पन्न झाले. पथकाने यांच्या घरी धाड टाकून चोरी गेलेली संपूर्ण पोत जप्त केली. आरोपी मात्र फरार आहेत. पोलीस यांचा शोध घेत असून ही कारवाई पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, गोपाल जाधव, वसीमुद्दीन सादिक, रवींद्र खंडारे यांच्या सहभागातून पार पडली.